आज दिनांक आणि चौदा ऑक्टोबर महामोर्चा जो आहे महाबोधी महाविहाराच्या मुक्ति संदर्भात तर जेवढे निमंत्रक आहेत विविध पक्षाचे संघटनेचे सर्वांची अशी इच्छा होती की आंबेडकर कुटुंबातलं कोणीतरी यावं पण तसं काही होत नव्हतं आणि मग पाच सहा बैठका सर्व निमंत्रकांच्या सर्व ती तयारी आज सांगताना आनंद होत आहे की सविस्तर चर्चा झाल्याच्या नंतर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबरच्या मोर्चासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे पूर्व नियोजित कार्यक्रम आहे तेराला नाशिक ये येलवा इकडे येवळ येथे त्याच्यानंतर ते, ते एका चौदाला चार वाजता नाशिकमध्ये विहाराचं उद्घाटन आहे आणि म्हणून ते येऊ शकत नाही परंतु त्यांनी भारतीय बौद्ध महासभा त्या तमाम पदाधिकाऱ्यांना शाखांच्या अध्यक्षांना सर्वांना आवर्जून विनंती केलेली आहे की हा मोर्चा सर्व्या समाजाच्या वतीने निघत आहे पंचशिलाच्या ध्वजाखाली निघत आहे याच्यामध्ये शामिल होऊन जास्तीत जास्त ताकदीने या, या मागणीला रिटा देण्यासाठी आपण सर्वांनी यावं असे त्यांनी जे आव्हान केलं आहे त्याबद्दल मी मनापासून भीमराव आंबेडकरजी यांचं कृतज्ञ व्यक्त करतो त्यांचा आभार मानतो आणि भारतीय बौद्ध महासभा ही धार्मिक काम करणारी संघटना आहे आणि आता आम्हाला अपेक्षा आम्हाला आशा आहे की मोठ्या ताकदीने जी तयारी आमची चालली होती त्या दुधामध्ये सक्रता खडा पडण्यासारखी ही घटना घडली आणि त्या सर्व गोष्टीचं एक छान वातावरण एक धम्माचं वातावरण चौदा ऑक्टोबरला निश्चित आपल्याला दिसतील जय भीम नम बुद्ध नमो रोजी येणाऱ्या ऑक्टोबर महाबोधी बुद्ध विहारासाठी मुंबईमध्ये मोर्चा आणि लॉंग मार्च निघत आहे ज्याचं नेतृत्व सामुदायिक आहे आंबेडकरी विचाराचे पक्ष बौद्ध संघटना ह्या एकत्र येऊन चौदा ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सरकारला जागा करण्यासाठी हा मोर्चा आयोजन आणि नियोजन करण्यात आले भारतीय बौद्ध महासभा आणि मी स्वतः महाबोधी बुद्ध विहाराच्या साठी चार वेळा मी बौद्ध गये मध्ये गेलो धरणा आंदोलन केली परंतु सरकारवरती तेवढा पाहिजे तेवढा प्रभाव पडला नाही कारण आंबेडकरी मुवमेंटचा आंबेडकरी चळवळीची तिथे कमी आहे ती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भरून काढावी लागेल जनसमुदाय तिथे उभा करावा लागेल त्या ते माध्यमामधून तेथील सरकार ते ते हलती येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका बिहार विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका लढवण्याची मी तयारी करत आहे जेणेकरून आंबेडकर मुवमेंट तिथे सुरु होईल भारतीय बौद्ध महासभेची सुरुवात होईल सप्ताह सैनिक दल होईल की त्याचा प्रभाव सरकारवरती पडेल मागच्या पंधरा दिवसामध्ये पटण्यामधून मी आव्हान केलं होत महाबोधी विहाराच्या बाजूने जे पक्ष असतील त्यांना आम्ही सपोर्ट करू कारण शेड्यूल कास्ट शेड्यूल का ट्राईब वंचित अति पिछडा याची संख्या तिकडे जास्त आहे आणि जे पक्ष आपल्याला सपोर्ट करतील त्यांच्या बरोबर उभे राहू येणाऱ्या तीस तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये महाबोधी बुद्धविहाराची केस आहे मोर्चे आंदोलना बरोबर कायदेशीर मार्गाचा देखील अवलंब करणं गरजेचं आहे म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे जो चौदा ऑक्टोबरचा मोर्चा आहे त्याचं संयुक्तिकरित्या रिपब्लिकन पार्टीचे विविध गट त्याचं नेतृत्व करत आहे जास्त संख्येने दा आणि संदेश देण्याचा प्रयत्न करा नमो बुद्धाय जय भीम जय सुविधा